मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
फिजिओथेरपीसाठी गेलेल्या एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीशी एका डॉक्टरनं ओपीडीमध्येच अश्लील कृत्य केलंय. हा प्रकार कोणाला सांगितल्यास तुला इंजेक्शन देऊन मारून टाकीन अशी धमकीही दिल्याचं समोर आलं आहे. हा धक्कादायक प्रकार साताऱ्यात घडलाय. या प्रकरणी संबंधित डॉक्टरवर सातारा शहर पोलीस ठाण्यात विनयभंगासह पोक्सोचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर आदिश पाटील असं गुन्हा दाखल झालेल्या डॉक्टरचं नाव आहे. पीडित मुलगी संशयित डॉक्टर आदिश पाटील याच्या ओपीडीमध्ये फिजिओथेरपीसाठी जात होती. त्यावेळी डॉक्टरनं पीडित तरुणीच्या शरीराच्या विविध भागांचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये काढले. हे फोटो दाखवून ही गोष्ट कोणाला सांगितलीस तर तुला इंजेक्शन देऊन मारून टाकीन अशी त्यानं धमकी दिली. तसेच मुलीसोबत अश्लील कृत्य केले. या प्रकारानंतर पीडित मुलीने दिनांक 12 जुलै रोजी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.